स्मारकाला पंचावन्न कोटी रुपये दिले बाराशे कोटी दिले वेळ कोटी कोटी वाकडे साधील घटक असेल जेवढे पैसे आपण देतो दे त्यांनी असा देतो की जेव्हा आपल्याला अधिकार प्राप्त होते त्या अधिकाराचा वापर चांगला केला सवाल वरिगाना कोटी दिले जोरदार मला चांगला असेल प्रत्येक जाहीर धर्माचा

पाच एकर जमीन घेतली आणि त्याला पंचावन्न कोटी रुपये देऊ आता पुढे पुढच्या दीड महिन्यामध्ये कामाला सुरुवात करतो एक मोठा स्मारक सर्व सर्व कोणताही समाजाचा नेता असेल यांचे घेतलेलं योगदान हे आपल्याला विसरता काम नाही म्हणून हे कामाची आपली पद्धत आहे सध्या दिवसा तुला अशी तुझ्या बरोबर आपल्याला काम करताना एकपरी ठोसपणे काम केलं पाहिजे त्याच्यात प्रश्न आहे की समाजामध्ये आजच्या माझ्या शहरामध्ये एकही माहिती झाला असा नाहीये तो असं म्हणेल की संजय शिरसाट या बिल्डर कडून एक रुपये घेतलाय याची जमीन हडप केली त्याच्याकडून काहीतरी आणखी काय केलं एक हे सांगू शकणार नाही संजय देशात तेवढा पाठ मान द्यालो उद्या भरणार इतक नाही उद्या नाही कोणी जायला कधी सपोर्ट करत नाही पोलिसांना सुद्धा पाहिजे असेल तर कसा झाला अरे सगळे हाताला पत्र लहान नेत्राचं कान फाचले ना तसे

आणि त्या डीजेवर नाचणारे लोक सगळे टंग असतात त्याच्याशिवाय नाचतात या वेळेला डी जे नव्हते तर नाचणाऱ्याची संख्या कमी होती पिणाऱ्याची संख्या कमी होती आणि अत्यंत आनंदाने या पुढचा प्रत्येक उत्सव अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आपलं म्हणून आहे डी डीजे चांगला आनंदाने वातावरणामध्ये म्हणून नाचणाऱ्यां आशीष नया तू मागे मॅडम आशिश नया तू मागे मॅडम खूप धन्यवाद आपल्या वॉर्डामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद कार्यक्रमाच्या अनुप्रेषेमध्ये थोडासा बदलाव करत चालेल मी अशीच त्यांना विनंती करतो की सर्वप्रथम आपलं मनोगड प्रस्ताविक आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला काय भावना एका शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मागील वर्षाची तारीख तेवीस अकरा दोन हजार चोवीस ह्या रोजी मी पहिल्यांदा शिरसाट साहेबांना भेटलो होतो ही तारीख आजही मला आठवती कारण की ही तारीख जी साहेब चौदांदा म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते जो उगम होत असतो तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो तर त्यांनी मला पंधरा मिनटं वेळ दिला त्यांच्यामध्ये ते म्हटले की आशिष तुला कार्य करायचं आहे आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू तो मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे पण माझा आधुनिकरित्या प्रवेश झालेला नव्हता आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्ष प्रवेश करत आहे पूर्वी कोणत्या पक्षात कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय सामाजिक कार्य केले मी मागे मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे तुम्हाला पक्षप्रवेश करताना काही आश्वासन वगैरे आहे का मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार जर तुम्हाला संधी जर दिली तर तुम्ही ती लढवणार काय साहेब जरा म्हटलं बाबा अशा तुम्हाला लढायचं आहे येणार आणि मी काही एवढा जुना कार्य करता नाही पहिली गोष्ट शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचा जर आदेश असेल की लढ तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही झाला सर।, सर आज प्रवेश आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यासह साहेबांच्या हस्ते मी प्रवेश केला आणि केलेला संस्थेच्या निवडणुका नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते आता आदरणीय एकता शिंदे साहेबांचंही असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या खासदारकीच्या निवडणुका झाल्या आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहेत तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवानी दिले पाहिजे तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे बंधू भगिनी आहे ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे